नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहेत की जवाहर नवोदय विद्यालयाची जी एक एंट्री परीक्षा आहे, ज्याला म्हणतो आपण प्रवेश परीक्षा, त्याची त्याचा अभ्यास कसा करायचा शालेय अभ्यास करून सुद्धा. आता तुमच्या दिवाळीच्या एक्झाम, आता तुमच्या मेन एक्झाम झालेल्या असणार आता दिवाळीच्या अगोदर आणि दिवाळीच्या सुट्ट्या लागणार आहे, तेव्हा आपण बघूया की जवाहर नवोदय विद्यालयाच्या ज्या प्रवेश परीक्षा आहे त्याची एक्झाम तुम्ही कशी, एक्झामचा अभ्यास तुम्ही कसा कराल आणि तुमचा जो पण शालेय अभ्यास आहे विथ आता ज्या सुट्ट्या सुरू आहेत त्या एन्जॉयमेंट करून कसा अभ्यास कराल ते आपण बघूया. ठीक आहे. आपल्याकडे जवाहर नवोदय विद्यालयाच्या प्रवेश परीक्षेचे बॅचेस कंडक्ट केले जातात, ज्यामध्ये आपण चारी पण सब्जेक्ट, ज्याच्यामध्ये हिंदी, इंग्लिश दोन सब्जेक्ट आहेत कमी मार्क्स वाले आणि जास्ती मार्क्स वाला काय तर तुम्हाला मॅथ्स आणि जीके, या दोन्ही पण जे फुल चारी पण टॉपिक्स आहेत त्या पूर्ण टॉपिक्सचे आपण बॅचेस कंडक्ट करतो आणि त्या बॅचेस मध्ये तुमचा पूर्ण पूर्णपणे सराव करून घेतला जातो. पूर्ण सिलेबस तुमचा A to Z syllabus cover केला जातो. सिलेबस झाला, त्यानंतर आपण पीवाय क्यू अनालिसिस घेतो, ज्यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिकांच्या विश्लेषणमध्ये आपल्याला कळतं की कोणत्या टॉपिकचं वेटेज किती जास्त आहे आणि कसल्या प्रकारचे क्वेश्चन विचारले जातात ते. त्यानंतर आम्ही टेस्ट सिरीज सुद्धा कंडक्ट करतो, ज्यानुसार तुम्हाला एक प्रॅक्टिस जी म्हणता येईल की कोण इतक्या वेळामध्ये इतके क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे, तो एक्झाम एन्व्हायरमेंटचा टाइम मॅनेजमेंट, हे सगळं टेस्ट सिरीज नुसार तुमचा सराव होतो. आम्ही ते करवून घेतो आणि ई बुक नोट जे पण आम्ही तुम्हाला शिकवतो ते तुम्हाला पीडीएफ फॉर्म मध्ये सगळं काही अवेलेबल होतं. या सगळ्या फॅसिलिटीज सोबत आपल्याकडे live recorded lecture unlimited time बघण्याचा ऍक्सेस तुमच्याकडे अवेलेबल आहे. या सगळ्या ऍक्सेस सोबत आपल्याकडे सध्या दिवाळीच्या ऑफरमध्ये फक्त आणि फक्त हजार रुपयाला ही बॅच अवेलेबल आहे, जी की वन इयरच्या व्हॅलिडिटी सोबत आम्ही तुम्हाला देतो आहे. दिवाळीचं ऑफर आहे म्हणून सध्या हे ऑफर सुरू आहे. जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल, दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि एन एम एम एस एक्झामचे बॅचेस सुद्धा आपल्याकडे कंडक्ट केल्या जातात, जे की once in a life time तुमच्याकडे ही अपॉर्च्युनिटी असते, कारण की तुम्ही आठवीच्या अगोदर पण ती एक्झाम देऊ शकत नाही, आठवी नंतर पण नाही देऊ शकत, फक्त आणि फक्त आठवीमध्ये देऊ शकता. आणि त्या एक्झाम मध्ये काय असतं तर तुमचा सिलेबस असतो, एक्स्ट्रा काहीच नसते, दोन पेपर्स असतात आणि पूर्ण तो पेपर पॅटर्न आपण त्याचा व्हिडिओ वेगळा टाकलेला आहे. ठीक आहे. तर या सगळ्या सेम फॅसिलिटीज आपण बॅच कंडक्ट करताना घेतो, P Y Q analysis, test series, recorded lecture, सगळं सगळं. तर ही पण बॅच तुमच्याकडे सध्या दिवाळीच्या ऑफरमध्ये हजार रुपयाला अवेलेबल आहे आणि यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त सराव करून घेण्याचा एक फायदा अवेलेबल आहे आता सध्या दिवाळीच्या ऑफरमध्ये. तर जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल, दिला गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. चला आपण बघूया की कसा तुम्हाला अभ्यास करायचा आहे शाळेचा. ठीक आहे, आता सुट्ट्यांमध्ये आपल्याला शाळा नसतं, हे मेन सुट्ट्यांसाठी म्हणून सांगते आहे. आपल्याकडे चोवीस तास असतात, शाळा नसते तर तेवढे तास वाचून जातात. तुमची आठ तासाची झोप जर मायनस केली, आठ तासाची झोप आणि बाकी टीव्ही बघणं झालं, फोन बघणं झालं, बाहेर खेळणं झालं, किंवा तुम्ही असं आई आई पप्पांसोबत गोष्टी झाल्या, या सगळ्या गोष्टींचे तुम्ही फाईव्ह आवर्स मायनस करून घ्या, हा ना. हे सगळं जर टोटल झालं, प्रत्येकाला एक एक तास देऊन, आणि तुम्ही परत तुम्ही काय म्हणते आंघोळ, रेडी होणं, जेवण खावण, या सगळ्या गोष्टींचे पण आठ तास पकडले, आठ आणि आठ सोळा तास असे झाले. तर आठ आणि आठ सोळा हे मायनस करायचे होते आपल्याला. हा आठ आणि हा आठ सोळा, हे या चोवीस मधून मायनस केले, आपल्याकडे उरत किती तास आहे, आठ तास. बघा मी किती सारा टाइमपास सांगितला तुम्हाला, एवढा सगळा टाइमपास करून सुद्धा तुमच्याकडे हे आठ तास उरत आहे अभ्यासातले. तर या आठ तास मध्ये तुम्ही शालेय अभ्यास जरी दोन तासाचा केला किंवा तीन तासाचा केला, है ना, तीन तास शालेय अभ्यास केला तर शालेय अभ्यास जास्त असत नाही आता, कारण की आताच मिड टर्म एक्झाम झालेल्या असतात. मिड टर्म एक्झाम नंतर कायच उरते, थोडाफार रिवाइज करायचं असते आणि मग नवीन थोडाफार आपल्याला रीड करायला देतात जो पण होमवर्क दिलाय तो. उरलेला हा जो पाच तास आहे, या पाच तासामध्ये तुम्ही जवाहर नवोदय विद्यालयाचे बॅचेस करू शकता. जसं की आपल्याकडे तुम्ही याल, आपल्याकडे रोज एक तासाचा एक सब्जेक्ट असतो आणि एक तासाचा दुसरा, म्हणजे दोन तास ते लेक्चरचे झाले तुमचे, दोन तास लेक्चरचे. उरलेल्या तीन तासामध्ये, उरलेल्या तीन तासात एक तास तुम्हाला काय करायचं आहे, रिव्हिजन कंपल्सरी करायचं आहे. आणि हा जो दोन तास आहे यात तुम्हाला काय करायचं आहे, हा रिव्हिजनचा एक तास गेला, कारण की हा लेक्चर आणि हे जे दोन तास कराल हे सगळं म्हणून तुम्हाला हा एक तास पूर्ण पूर्ण रोजचं जेवढं रीड केलं, जेवढं पण प्रॅक्टिस केलं, ते सगळं सगळं तुम्हाला या एक तासामध्ये रिव्हिजन करायचे. ही मॅन्डेटरी आहे, कंपल्सरी आहे, एकदम तेवढं करायचंच आहे. ठीक आहे, आता काय कराल तुम्ही, या तुम्हाला मी छान लिहून देते इथे. ठीक आहे, ठीक आहे, हे झाले तीन तास शालेय एक्झामाचे. ठीक आहे, आणि हे झाले पाच तास आपल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे. त्यात दोन तास लेक्चर झालेलं तुमचं आणि त्यानंतर जे उरलेले दोन तास आहेत त्यात तुम्ही कराल प्रॅक्टिस, जे पण मी शिकवलेलं आहे त्याची, आणि एक तास तुम्ही कराल सगळं रिव्हिजन. ठीक आहे, रिव्हिजन काय कराल या एक तासामध्ये, हे पण रिव्हिजन येणार जे तुम्ही वाचलं ते, कारण की रिव्हिजन शिवाय काहीच होत नाही. तुम्ही रोजचं रोज रिवाइज करणं शिका, तुम्हाला परत दहा वेळा अभ्यास करायची गरज पडणार नाही तोच तो. जर तुम्ही हे जे तीन तासात वाचत आहे ते आणि हे जे चार तासात वाचत आहे हे सगळं मिळून जर तुम्ही एक तास रिव्हिजन कराल रोजचं, मी आज जेवढं केलेलं तेवढं आजचा आज जर तुम्ही रिवाइज कराल, तुम्हाला इझिली लक्षात ठेवणं कसं आहे, तुम्हाला हा प्रश्नच विचारायची कोणाला गरज नाही पडणार की मॅम आम्ही लक्षात कसं ठेवू. रिव्हिजन कराल, एक्झॅक्टली तुमचं रोजचं रोज लक्षात राहणार. या दोन तासामध्ये तुम्हाला काय करायचं, जो पण टॉपिक आम्ही घेतो तुमच्या लेक्चरमध्ये तो तुम्हाला काय करायचा आहे, प्रॅक्टिस करायचा आहे. एक टॉपिक एक तास, तेवढे क्वेश्चन्स असणार तुमच्याकडे सॉल्व्ह करायला, एक तासही कमी पडेल पण एक तासात ट्राय करा आणि दुसरा सब्जेक्ट दुसऱ्या तासात. जेवढे प्रॅक्टिस कराल तुम्हाला तो पेपर सॉल्व्ह करण्याचं एक काय म्हणता येईल एक कला येऊन जाणार ती की हा मी कमी वेळात कसा क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे, या प्रकारचा हा पूर्ण आता हा तुम्हाला मी एक आढावा दिलेला आहे की या या प्रकारे तुम्ही अभ्यास करू शकता सुट्टीमध्ये सुद्धा, शालेय अभ्यास करून सुद्धा हा एक्झाम कसा कराल तर. आणि प्लीज जास्तीत जास्त अभ्यास करा. उरलेल्या आठ तासात तुम्हाला जो टाइमपास करायचा तो तुम्ही करू शकता, पण या आठ तासात असं समजा की ही आठ तास माझी शाळाच आहे आणि हा आठ तास मला टाइमपास आहे, कारण की क्लासेसला पण सुट्टी असतं. ठीक आहे, तर असा हा आजचा अपडेटेड व्हिडिओ होता. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.